नमस्कार, मी Bhau Torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, पुढचे एक 4-5 दिवस तरी मला विश्रांतीची आवश्यकता आहे. तसा आजार वगैरे काय नाही, पण थकवा खूप आला आहे आणि डॉक्टरांचाही आग्रह आहे, त्यामुळे विश्रांती आवश्यक आहे. आणि अशा वेळेला मी तुमच्यासाठी काही वेगळा प्रकार सादर करतोय. एक म्हणजे तुम्हाला ऐकून माहिती असेल की मी माझी मुलगी लहान असताना जवळजवळ 20 वर्षापूर्वी लिहिलेलं एक पुस्तक आहे आणि 35 वर्षापूर्वी 38 वर्षापूर्वी माझ्या मुलीचा सांभाळ करताना माझे जे अनुभव आहेत आणि पुढे तिच्या शिक्षणासाठी जे काय पालक म्हणून प्रयास करावे लागतात, मुलांच्या संगोपनामध्ये लक्ष घालावं लागतं, हा सगळा अनुभव मी एक पुस्तक रूपाने 2003-04 मध्ये लिहिला. त्या पुस्तकाचे नाव आहे कोरी पाटी. त्याच्या 2 एडिशन्स वगैरे निघालेले आहेत. बऱ्याच लोकांच्या अधूनमधून चौकशा होतात, कारण हा माझा जो एक काय म्हणाल तुम्ही, एक वेगळं स्वरूप आहे एक पालक म्हणून, हे फार थोड्या लोकांना माहिती आहे. त्या पुस्तकाची ऑडिओ आवृत्ती करावी अशी मागणी अनेकांनी केली होती आणि माझी एक मैत्रीण आहे नेत्रा भालेराव, हिने खूप मेहनत घेऊन गेल्या 3 महिन्यात त्या कोरीपाटीचं ऑडिओ रूपांतर केलेलं आहे आणि जवळजवळ 10 भागातलं हे ऑडिओ रूपांतर आता यूट्यूबवर तिने उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याची link मी खाली देतोय, ज्यांना कोरीपाटी आणि बालकांचं संगोपन, बालकांचं मुलांचं शिक्षण आणि पालक होण्याची प्रक्रिया याविषयी खरोखरच रस असेल अशा नव्या पिढीतल्या किंवा जुन्या पिढीतल्या लोकांनी ते त्यांना रस असेल तर बघावं, यासाठीच मी खाली link देतोय. हा विषय तसा माझा आवडता विषय आहे आणि अधूनमधून मी दिल्लीला असतो किंवा मुंबईत असतो किंवा पुण्याला असतो, पण दिल्लीत असण्याचं एकमेव कारण म्हणजे माझी मुलगी ही दिल्लीत राहते, ती सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये अधिकारी आहे. पण मुलीपेक्षाही तिची मुलगी म्हणजे माझी नात इरा, हिच्याविषयी एक कुतूहल आहे. ते मूल वाढतंय, आता 4-5 वर्षाचं होईल, 4.5 वर्षाचं आहे. जसं माझ्या मुलीच्या संदर्भात मी पुस्तक लिहिलं तिच्या संगोपनाविषयी, तसंच माझ्या नातीवरही माझं बारीक लक्ष आहे तिच्या संगोपनाकडे. आणि नव्या पिढीतली ही बालिका कशी वाढते, कसं ज्ञानार्जन करते, कसं स्वतः शिकण्याचा प्रयत्न करते आणि आम्ही तिला कसं शिकवण्याचा प्रयत्न करतोय, हा सगळा अनुभव गोळा करण्यासाठीच मला अचानक कधीतरी मी दिल्लीला जातो, महिना 8 महिना 2-4 आठवडे राहतो. याचं कारण त्या बालिकेचा सहवास मिळावा आणि ती कशा प्रकारे नव्या पिढीतली मुलं शिकतायत याचा फर्स्ट हँड अनुभव आपल्याला मिळावा यासाठीच मी जातो. कदाचित त्याच्यावर पुढल्या काळात मी जमलं तर पुस्तकालाही लिहीन. पण तिची आई म्हणजे माझी मुलगी वसुध ही लहान असतानापासून म्हणजे अगदी 2-2.5 महिन्याची असल्यापासून साधारणतः 7-8 वर्षाची होईपर्यंत तिचं संगोपन मी कशा पद्धतीने केलं. जेव्हा अभ्यास कंटाळवाणा होत असतो त्यावेळेला तिला अभ्यासात रुची निर्माण व्हावी यासाठी काय केलं, हा सगळा अनुभव जो आपल्या प्रत्येकाला येत असतो. पण फरक इतकाच असतो की आपण सगळे पालक प्रयोग करतोच असं नाही. माझ्या सुदैवाने, माझ्या कुटुंबाने, माझ्या पत्नीने मला आपल्याच मुलीवर हे सगळे माझ्या डोक्यातले जे काय प्रयोग होते हे करण्याची मोकळीक दिली. तो सगळा अनुभव म्हणजे कोरी पाटी आहे. त्यातल्या काही गोष्टी नक्कीच तुमच्या म्हणजे प्रामुख्याने आत्ता ज्यांची मुलं साधारण 1 वर्षापासून 10 वर्षाच्या वयोगटात आहेत किंवा त्याच्यापेक्षा थोडी पुढे सरकलेली असतील, या सगळ्यांना त्यातले काही प्रयोग हे सहज साध्य होतील, उपयुक्त वाटतील. तर त्यांनी 10 भागातलं हे ऑडिओ बुक जे आहे हे नेत्रा भालेरावच्या यूट्यूबवर उपलब्ध आहे. मी मुद्दाम link देतोय, ज्यांना शक्य असेल त्यांनी बघावं. पुस्तक हवं असेल तर त्या पुस्तकासाठी कुठे संपर्क साधावा ती सुद्धा माहिती मी या व्हिडिओच्या खाली देणार आहे. त्या कोरीपाटीच्या संबंधाने ही माहिती, अधिक मी त्या विषयात बोलत नाही, व्याख्यान वगैरे वेगळा विषय असतो, पण इथे थोडक्यात काहीतरी एखादा किस्सा सांगावा वगैरे वगैरे असं मला वाटत नाही. दुसरी गोष्ट आहे, श्रीधर फडके, सुधीर फडकेंचे चिरंजीव, यांनी सावरकर स्मारक संस्थेच्या मदतीने एक नवीन गीत तयार केलेलं आहे आणि सावरकर स्मारकातर्फे ते प्रकाशित करण्यात आलंय, प्रसिद्ध करण्यात आलंय. त्याची link सुद्धा मी या व्हिडिओ खाली देतोय.
ज्यांना आवडेल त्यांनी ते घ्यावं, पसरावं, लोकांपर्यंत जावं. हिंदू या आणि हिंदुत्व या विषयावरचं ते अनेक गायक वादकांनी मिळून केलेलं गीत आहे, फार सुंदर आहे, त्याचीही link मी इथे देतोय. आणि त्यानंतर आमचे उत्तम शिराळकर जे लंडनमध्ये असतात, त्यांनी केलेला एक व्हिडिओ पण मी यापूर्वी टाकलाय, त्यांच्या तोंड ओळख करून देण्यासाठी मी link सुद्धा दिलेली होती. माझे अनेक जे राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओ आहेत हे प्रामुख्याने राजकीय नेते आणि राजकीय नेत्यांचा समूह असलेले पक्ष किंवा संघटना यांची एक मानसिकता असते, त्या मानसिकतेच्या आधारे काही निर्णय घेतले जातात, विचार केले जातात आणि त्यातून एक भूमिका किंवा एक धोरण पुढे येतं, कार्यक्रम पुढे येतो. यामध्ये जी मानसिकता असते, एक सायकॉलॉजी असते, त्याचा वेध घेण्याचा मी प्रयत्न करतो असा उत्तम शिराळकरांचा दावा आहे, जे लंडनमध्ये सायकियाट्रीची प्रॅक्टिस करतात, सर्जन सुद्धा आहेत. ते माझ्या अनेक व्हिडिओच्या आधारे इंग्लिशमध्ये त्याचं थोडं रूपांतर आणि मग त्यांना काय वाटलं आणि तसं जवळपास येणाऱ्या कुठल्या कुठल्या घटना आहेत याचं विवेचन ते इंग्रजीमधून करतात. एक प्रकारे इंग्रजी श्रोत्याला Bhau Torsekarची ओळख करून देण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे आणि म्हणून त्याची सुद्धा link यूट्यूबची मी इथे खाली देणार आहे. थोडक्यात हा व्हिडिओ मी अगदी छोटा केलेला आहे आणि तो एक प्रकारे काही लोकांना तुमच्यासमोर सादर करण्यासाठी आहे. नेत्रा भालेरावची कोरी पाटी, श्रीधर फडक्यांचं हिंदुत्वावरचं गीत आणि उत्तम शिराळकर यांनी सुरू केलेलं मानसशास्त्र, राजकीय मानसशास्त्र या संदर्भातलं यूट्यूब चॅनेल, या तीन link मी या व्हिडिओच्या खाली देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये. कृपा करून ज्यांना या पलीकडे रस असतो त्यांनी मुद्दाम बघावं, ऐकावं, आवडलं तर त्यांना फॉलो करावं. एवढंच सांगून थांबतो. नमस्कार.